नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज आपण एका खूप मोठ्या आणि सध्या चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे भारताचा ट्रेड डीलचा कापसाच्या दरावर काही परिणाम होणार का? शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून भारत वेगवेगळ्या देशाबरोबर ट्रेड डील म्हणजेच व्यापार करार करत आहे. या कराराचा थेट परिणाम आपल्या शेतीवर, विशेषतः कापूस पिकावर होऊ शकतो. आता आपण साध्या भाषेत समजून घेऊया. जेव्हा भारत दुसऱ्या देशाबरोबर ट्रेड डील करतो तेव्हा दोन गोष्टी घडतात. एकतर त्या देशातून माल स्वस्तात भारतात येतो किंवा भारतातून माल त्या देशात जास्त प्रमाणात जातो. याचा कापसावर काय परिणाम होऊ शकतो ते आपण पाहूयात. पहिला परिणाम आहे कापूस आयात. जर सरकारने इतर देशातून स्वस्त कापूस आयात करण्याची परवानगी दिली तर बाजारात कापूस जास्त येईल आणि जेव्हा माल जास्त होतो तेव्हा काय होते तर दर खाली येतात. याचा थेट फटका हा शेतकऱ्यांना बसू शकतो. दुसरा परिणाम कापूस निर्यात. पण जर ट्रेड डीलमुळे भारताचा कापूस इतर देशात जास्त प्रमाणात जाऊ लागला तर देशात कापूस कमी होईल आणि मागणी वाढेल. अशा वेळी दर वाढू शकतात. याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. यात मिल आणि व्यापाऱ्यांचा गेम काय आहे? तर मित्रांनो, कापसाचे दर फक्त उत्पादनावर नाही तर टेक्स्टाईल मिल, निर्यातदार आणि मोठे व्यापारी यांच्यावरही अवलंबून असतात. ट्रेड डील झाल्यावर मिल मालक स्वस्त आयात कापूस घेतले तर स्थानिक कापसाचे दर हे दाबले जातात. तर शेतकऱ्यांनी यात काय करायचं आहे तर बाजारभाव आणि आंतरराष्ट्रीय दर लक्षात ठेवा. घाईत कापूस विकू नका. साठवणूक शक्य असेल तर थोडा माल थांबवा. सरकारच्या निर्यात आयात धोरणावर लक्ष ठेवा. मित्रांनो, ट्रेड डील हा दोन धारी तलवार आहे. योग्य निर्यात झाली तर दर वाढतील, स्वस्त आयात वाढली तर दर पडतील. म्हणून शेतकरी बांधवांनो, आपण माहितीदार आणि सावध राहणे खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि सत्याची शेती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.